नमस्कार आपण बघत आहोत धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्क आवाज जनतेचा बहुजनांना समान अधिकार मिळवून देण्यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाडच्या ऐतिहासिक चौदार तळ्याजवळ सत्याग्रह केला याच पवित्र भूमीवर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करून तसेच फोटो फाडून संविधान विरोधी कृत्य केले म्हणून शरदचंद्र पवार गटाचे विकृत आमदार जितेंद्र आव्हाड यांनी त्यांची नीच मानसिकता उघड केली याचा निषेध म्हणून तीस मे रोजी चाळीसगाव येथे भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या वतीने राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारून तीव्र जाहीर निषेध व्यक्त केला त्या अगोदर पदाधिकारी यांनी चाळीसगाव शहरातील डॉक्टर आंबेडकर यांच्या स्मारकाला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले यावेळी महिला मोर्चा जिल्हाध्यक्षा संगीता गवडी शहराध्यक्ष नितीन पाटील अनुसूचित जाती आघाडीचे अमोल घोडे अभिषेक मोरे देवेंद्र गांगुर्डे प्रशिक कदम विश्वजित जगताप युवा मोर्चा अध्यक्ष मनोज गोसावी सदानंद चौधरी सतीश पाटे भास्कर पाटील मोनिका गांगुर्डे रिजवाना खान कैलास पाटील योगेश खंडेलवाल अखिल खाटिक दिनेश चौधरी बंडू पगार आदित्य महाजन सचिन आव्हाड सचिन दायमा अजय अहिरे देवेंद्र पाटील धनंजय मराठे यांच्यासह भाजपा पदाधिकारी महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रतिनिधी मुराद पटेल चाळीसगाव राष्ट्रवादी शरद गटाचे शरदचंद्र पवार या गटाचे आमदार जितेंद्र आभाड यांनी या समता बंधुता अशी शिकवण देणारे भारताचे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो काढून अवमान केल्यामुळे आम्ही नायगाव येथे भारतीय जनता पक्षाचे सेव कार्यकर्ते पदाधिकारी त्यांनी भारत देशाला प्रत्येकाला समान अधिकार दिला माणूस किती मंत्र शिकवले मंत्र सांगितले त्याच महामानवाचा जाणून खोजून का होईना कळत न कळत का होईना त्यांनी अपमान केल्यामुळे आम्ही ह्या गोष्टीतनं जाहीर आपल्या परिसरातील ताजा आणि महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा